नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाड्यात केवळ बीड जिल्हा हा असा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये महायुतीत बंडखोरी झाल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश धस यांना महायुतीमधून म्हणजेच भारतीय जनता पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर अगदी शेवटच्या दिवशी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनी उमेदवारी मिळवण्यात यश मिळवलं आणि या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष गेल्या 15 दिवसात पाहायला मिळाला. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी नेहमीप्रमाणे अपक्ष उमेदवारी दाखल करत या दोन्ही मराठा उमेदवारांसमोर तगडं आव्हान उभा केलं. दुसरीकडं शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शेख मेहबूब यांच्यासारख्या एका मुस्लिम तरुणाच्या गळ्यात उमेदवारी देऊन पवारांनी सोशल इंजिनिअरिंग करण्याचा संदेश दिला. पण ज्या मतदारसंघामध्ये 30-35 हजाराच्या पलीकडं मुस्लिम मतदानच नाहीये त्या ठिकाणी पवारांनी हा उमेदवार का दिला की तो सुरेश धस यांना बाय देण्यासाठी सुरेश धस यांच्या सांगण्यावरूनच दिला गेला, अशी देखील चर्चा या ठिकाणी रंगली. जे भीमराव धोंडे हे यापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये होते, त्यांनी अचानकपणे आपल्याला उमेदवारी मिळणार नाही आणि ती सुरेश धस यांना मिळवण्यात यश मिळेल असं लक्षात आल्यानंतर बंडखोरी करत पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत थेट सुरेश धस यांच्यासमोर अपक्ष म्हणून आव्हान उभा केलं. गेल्या 15-20 दिवसात या मतदारसंघामध्ये जे दोलायमान वातावरण दिसून आलं त्यामुळं या मतदारसंघामध्ये शेवटपर्यंत कुणाचा विजय होईल किंवा कोण विजयाचा सीमारेखा पार करेल याबाबत कुणीही कन्फर्मपणे छातीठोकपणे सांगायला तयार नव्हतं. पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांनी त्यांची सगळी ताकद ही सुरेश धस यांच्या पाठीशी उभा केलेली आहे. सुरेश धस यांच्या निवडून येण्यामुळं कदाचित धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांच्या मंत्रिपदामध्ये आणखी एक भागीदार होऊ शकतो, स्पर्धेत आणखी एक जण वाढू शकतो अशी चर्चा सुरू झाल्यामुळं सुरेश धस यांना या दोन बहीण भावांचा विरोध असू शकतो असं देखील बोललं गेलं. परंतु पोस्टल मतदानापासून ते सभा घेण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी क्लिअर कट मेसेज दिला की सुरेश धस हे निवडून आलेच पाहिजे आणि सुरेश धस हे निवडून आले तर ती ताकद धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मिळणार आहे. हे जरी खरं असलं तरी देखील शिरूर पट्ट्यामधील अनेक भारतीय जनता पक्षाचे स्थानिकचे नेते असतील किंवा पाटोद्यासारख्या भागातले, आष्टीसारख्या भागातले जे काही स्थानिकचे भाजपचे जुने पदाधिकारी होते हे धस यांच्या प्रचारापासून फार लांब असल्याचं चित्र दिसून आलं.
यातील अनेकांनी धोंडे यांच्या स्टेजवर जाऊन भाषणं ठोकण्याचा देखील प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून एक संदेश होता की पंकजा मुंडे यांना लोकसभेत जे 30,000चं केवळ मताधिक्य मिळालं त्याचा फटका किंवा त्याचा बदला यावेळी विधानसभा निवडणुकीत धस यांना पाडून घेतला जाईल या ठिकाणी. त्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रचाराच्या दरम्यान देखील अनेकांनी स्टेजवरून आपली नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. मात्र सुरेश धस यांच्यासारखा चाणाक्ष आणि हुशार उमेदवार ज्याने जे काही गावचे स्थानिक पुढारी आहेत, स्थानिक नेते आहेत, या मुकादमांना सोडून थेट जनतेसोबतच टॉक करायला चालू केला. जे बूथवर बसणारे कार्यकर्ते आहेत, गाव सांभाळणारे जे कार्यकर्ते आहेत, सोसायटीचे चेअरमन असतील, माजी सरपंच असतील, विद्यमान सरपंच असतील, यांच्याशी थेट जाऊन भिडत सुरेश धस यांनी आपली प्रचार यंत्रणा ही थेट बूथपर्यंत घट्ट केली. त्याचे अनेक वेळा उदाहरणं देखील गेल्या 15 दिवसात दिसून आले. सुरेश धस यांच्यासाठी पंकजा मुंडे असतील किंवा इतर नेत्यांनी, गडकरीसारख्या नेत्यांनी ज्या काही सभा घेतल्या त्या सभा हजारोंच्या झाल्या आणि त्यामुळं त्या सभामध्ये अजून एक गोष्ट वैशिष्ट्याची होती की सुरेश धस यांच्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात त्या सभेमध्ये दिसून आल्या. तरुण वर्गाचा मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा असल्याचं चित्र देखील जाणवलं. बाळासाहेब आजबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी आणली, मात्र प्रचार यंत्रणेत ते कमी पडत आहेत, त्यांचा प्रचार म्हणावा तसा होत नाही आणि ते विजयासमीत पोहोचत नाहीत हे लक्षात आल्यानंतर त्यांच्या पाठीशी असलेल्या आणि सुरेश धस यांच्या जुन्या टीमनं पुन्हा एकदा धस यांची निवड करत त्यांच्या बाजूनं आपली ताकद उभा करण्याचा निर्णय घेतल्याचं चित्र शेवटच्या 2 दिवसात दिसून आलं. कडा इथं पंकजा मुंडे यांची सभा होण्यापूर्वी या पट्ट्यातील जे काही नाराज भाजपचे पदाधिकारी आहेत, जे ओबीसी नेते आहेत, जे शिट्टीचं काम करतायत म्हणजे भीमराव धोंडे यांच्यासाठी काम करतायत, त्या सगळ्यांची एकत्रित मोठ बांधण्यात पंकजा मुंडेंना यश आलं आणि पंकजा मुंडे यांनी सभेमधून जो काही संदेश दिला त्यामुळं सुरेश धस यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र अचानकपणे 3 किंवा 4 नंबरला असलेले शेख महबूब हे देखील विजयाच्या रेसमध्ये आल्याचं चित्र गेल्या आठवडाभरात निर्माण झालेलं आहे. सुरेश धस यांच्यासाठी सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांनी ज्या काही सभा घेतल्या किंवा स्वतः शरद पवारांची जी काही सभा झाली त्या सभेला असलेली तुडुंब गर्दी, त्या सभेमधून मिळणारा रिस्पॉन्स, या सगळ्या पार्श्वभूमीवर सुरेश धस यांच्यासमोर महबूब शेख यांनी देखील तगडं आव्हान उभं केल्याचं मान्य करावं लागेल.
महबूब शेख यांना उमेदवारी देऊन पवारांनी धस यांना बाय दिल्याची चर्चा देखील या मतदारसंघात झाली. मात्र महबूब यांनी जी काही यंत्रणा टाईट केलेली आहे त्या यंत्रणेच्या भरोशावर ते कदाचित चमत्कार करू शकतील का अशी चर्चा देखील या मतदारसंघामध्ये झाली. पण शेवटच्या 2 दिवसात सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं फिल्डिंग लावली, ज्या पद्धतीनं जादूची कांडी फिरली आणि जे वातावरण एकदम बदलले त्यामुळं धस यांच्या बाजूनं पुन्हा एकदा आष्टीकर आपला कौल देतील. अपक्ष असणारे आणि प्रत्येक वेळी अपक्ष उभा राहत समोरच्याची मतं खाण्याचा उद्योग करणारे भीमराव धोंडे यांना यावेळी नाकारतील. जो काही नाराज वंजारी समाज आहे किंवा जो ओबीसी समाज आहे तो पंकजा मुंडे यांच्या शब्दाखातर आणि धनंजय मुंडे यांच्या प्रेमाखातर पुन्हा एकदा सुरेश धस यांच्या पाठीशी उभा राहील अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आज तरी दिसून येते. मतदानाला अवघे काही तास शिल्लक आहेत. शिरूर पट्ट्यामध्ये आणि पाटोदा तालुक्यात जे मतदानाची टक्केवारी वाढणार आहे ती टक्केवारी ठरवणार आहे की कोण विजयी होणार आहे आणि कुणाला पराभवाचं तोंड पाहावं लागणार आहे. कारण आष्टी तालुका हा सुरेश धस यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे आज तरी दिसून येते. मात्र वंजारी बहुल असलेला शिरूर तालुका आणि बऱ्यापैकी मराठा वर्चस्व असलेला पाटोदा तालुका हा कुणाच्या बाजूने कौल देणार? सुरेश धस जो 24 तास बारमाही लोकांच्या सेवेसाठी आहे, कधीही त्याच्या घराची दारं उघडी आहेत, एका फोन कॉलवर हा माणूस कुणाचीही मदत करतो, जात पात धर्म पाहत नाही, त्याच्या पाठीशी लोक उभा राहणार की अगदी साचेबद्ध पद्धतीनं सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या पलीकडे कुठलाही कामधंदा न करणारे आणि केवळ आपल्या संस्थांचं जाळं वाढवून आपला स्वतःचा जो काही स्वार्थ आहे तो साधण्यासाठी प्रयत्न करणारे भीमराव धोंडे यांच्या बाजूने आष्टीकर कौल देणार की पुन्हा एकदा लोकसभेप्रमाणेच शरद पवारांची जादू कायम राहून तुतारीचा विजय होणार हे 23 नोव्हेंबरला कळेल. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.